हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजची आपली जी साड्यांची रेंज आहे, फोटोसुद्धा लावून देते. तुम्हाला माहिती आहे, चंद्रकोर पॅटर्नच्या ज्या पैठणी आहेत, चंद्रकोर पैठणी, त्या इतक्या ट्रेंडिंगमध्ये आहेत आता सुरू. तुम्हाला सध्या माहीत आहे, ज्यांनी घेतली असेल किंवा घ्यायची असेल. पण आधी जी म्हणजे नवीन जशा या मार्केटमध्ये आल्या होत्या ना, तर याची रेंज भरपूर होती. आता थोड्या कमी आहेत. म्हणजे या साड्यासुद्धा मग मी तुम्हाला सांगते रेट, आधी तुम्ही बघून घ्या. साड्या खूप सुंदर आहे. सोबत सोबत मी फोटोसुद्धा लावून देते आहे साड्यांचे पॅटर्नसोबत कलर कॉम्बिनेशन. चंद्रकोर पूर्ण साडीवर दिला आहे. पदर जो आहे तुमचा तुम्ही बघत आहे, मोराची डिझाईन दिली आहे, खूप सुंदर. पोपट मोर दोन्ही मिक्स आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ब्लाऊज जसं काठाचा कलर दिसत आहे ना, म्हणजे मोरपंखी नाही, वेगळाच आहे कलर, छान कलर आहे. तसंच त्याचे ब्लाऊज आहे आणि मस्त गोल्डन सिल्वर कलरचे, म्हणजे ज्या कलरला मॅचिंग होईल तसं मॅचिंग दिलं आहे इथे डिझाईन. आणि कलरसुद्धा इतके फ्रेश आहेत, म्हणजे सर्व स्किन टोनवर चालणारे कलर आहेत. आणि सण आता सध्या सुरू झाले आहेत, धनतेरस म्हणजे आपलं आता मराठी लोकांचे जे सण आहेत ते सध्या सुरू आहेत. दशेरा, धनतेरस वगैरे, नंतर दिवाळीसुद्धा येणार. तर आता इथून म्हणजे सर्वांनाच वाटतं की साड्या नवीन नवीन मराठी ट्रेडिशनलवाल्या साड्या घेतल्या पाहिजे. तर आता ही नवीन साड्यांची रेंज आली आहे. भरपूर साड्या आता आल्या आहेत, पण एक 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 रेंज मला जशी टाकता जमते मी तशी टाकते आहे. याच्यानंतर सुद्धा एक जी आता आठशे रुपयामध्ये खूप सुंदर पैठणी आली, आठशे साडेआठशेमध्ये, ते सुद्धा मी टाकणार. हा पिंक कलर आहे. सर्वांच्या फोटोज मी लावून देत आहे, म्हणजे साडीसुद्धा तुम्हाला दाखवत आहे मी, कलर कॉम्बिनेशन ओरिजिनल प्लस त्याची फोटोज जी घातल्यावर जसं लुक वाईज कसं येणार आणि ब्लाऊज त्याच्या कॉम्बिनेशन कसं, ब्लाऊज जे आहे त्याचे सर्वांच्या कॉम्बिनेशनमध्ये आहेत. आणि ब्लाऊजसोबत साडी तुम्हाला कशी दिसेल पूर्ण वेअर केला, याच्यासुद्धा पूर्ण फोटोज लावून देत आहे मी. आणि साड्या तुम्हाला, साड्यांचं कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे मी जेव्हाही व्हिडिओ घालाल नवीन साड्याच्या, त्याच्या तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि ते तुम्ही घरी बसल्या पाहू शकाल. छान कलर आहे पिंक कलर, तर म्हणजे खूप सुंदर आहे हा राणी पिंक कलर सुद्धा. पदर सुद्धा जे बघत आहे खूप छान भरीव पदर आहे आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे, जसं साडीला बॉर्डर आहे त्या कलरची. आणि हा सुद्धा कलर इतका सुंदर आहे, पॅरेट ग्रीन कलर, आणि याची जी मॅचिंग आहे ना तो वेगळाच मोरपंखी कलर आहे हा, म्हणजे खूप सुंदर कलर आहे हा. स्काय पण नाही आहे, मोरपंखी पण नाही, याला मॅचिंग खूप सुंदर आहे. याचा सुद्धा मी फोटोज लावून देते, फोटोमध्ये तुम्ही बघा. पण फोटोमध्ये सुद्धा बघण्यापेक्षा ना अशी ती साडी प्रत्यक्षात बघितली ना तर खरंच खूप सुंदर कलर आहे याचा. आणि हे मस्त पदरावर मोर आहे आणि मधातच लाईट गेली होती, इन्व्हर्टरची लाईट सुरू होती, त्यामुळे कलर सुद्धा तुम्हाला थोडे सायलेंट दिसतील.
आणि ज्यांना कोणाला साड्या बुक करायच्या असेल, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे जेवढे व्हिडिओ बनवत आहे सर्वांमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपला नंबर देत आहे, कॉन्टॅक्ट नंबर, तिथे तुम्ही साडी बुकसुद्धा करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे तो माझा. आणि साड्यांची जर रेंज म्हणाल तर तुम्हाला फक्त हजार रुपयाला पडेल हे. म्हणजे नवीन जेव्हा साड्या आल्या होत्या तुम्हाला सुद्धा माहिती आहे तीन तीन हजार साडेतीन तीन हजार कपडा वाईज पण असेल, पण आता थोडं रेंज याचा कमी झाला, आता हजार रुपयामध्ये तुम्हाला ही पडते साडी. आणि आमचं सुद्धा होलसेलचं आहे म्हणून थोडंसं अदर जर घेता थोडं महागातच पडेल तुम्हाला, पण होलसेलचे शॉप असल्यामुळे तुम्हाला ही हजार रुपयामध्ये पडेल. हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे, बैगनी कलर आहे हा. याच्यासुद्धा मी फोटो लावून दिलाय, तर तो लुक तुम्ही बघितले असेल घातल्यावर खूप सुंदर दिसतात. आणि सिल्कच्या साड्या घातल्यावर तसंही लुक जो आहे खरंच खूप सुंदर येतो. हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे, मोरपंखीवर राणी डार्क राणी कलरची मॅचिंग आहे. ब्लाऊज सुद्धा तसाच आहे, पदर सुद्धा. याच्या सुद्धा मी फोटोज लावून देते, फोटोमध्ये पण बघू शकता आणि अशी पण बघू शकता साडी किती सुंदर वाटत आहे. छान कलेक्शन आले आहे. म्हणजे ज्यांना कुणाचं असं होतं की हा चंद्रकोर पैठणी पाहिजे पण त्या महाग येतात, तर त्यांच्यासाठी हे खूप बजेटमध्ये साड्या आहेत. तर आजचा व्हिडिओ हा आता असाच संपतो. आता एक नवीन व्हिडिओ, नवीन साड्याचं कलेक्शन आलं आहे, तो व्हिडिओ मी नेक्स्ट डे आणणार आहे. उद्या किंवा परवा अपलोड करेल. तुम्हाला जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर नोटिफिकेशन येईल, ते तुम्ही बघू शकाल. तर तेव्हा तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.